हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां, हां, हां. बोला ताई.
<chuckles> नागपंचमीच्या शुभेच्छा तुम्हाला ताई.
हो, तुम्हाला पण नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, मला अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां, सांगा ना ताई, आज सुट्टी आहे ना?
हा हा, सांगते.
हं.
आत्ताचाच आहे ताई अनुभव हा.
हां, हां.
5-6 दिवसापूर्वी की नाही आम्ही आमच्याकडे एक कुत्रा आहे.
अच्छा, हां.
हा, आणि मग तो की नाही काय झालं होतं त्याला माहित नाहीये, पण त्याला उठताच येत नव्हतं.
हं.
अंगाला खूप मार लागलेला होता त्याला.
कशामुळे?
म्हणजे कुत्र्यांचं भांडण लागलं होतं की काय, पण असं म्हणजे त्याचा पाय सुजलेला होता आणि त्याला उठताच येत नव्हता अजिबात.
हां, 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 हां. अरे, अरे, अरे!
त्याला खायला दिलं तरी तो खात पण नव्हता. आणि सकाळच्या 11-12 वाजता असं तो झोपला, तो उठायलाच मागे ना तो.
हो. अरे बापरे!
मग मग मी त्याला चपाती हे दिली तर त्याने खाल्लीच नाही काय.
हं.
तर दिवसभर तो तसाच पडून राहिला.
बाई गं!
आणि म्हटलं आता काय करावं, तोपर्यंत मुलीचा फोन आला. मी म्हटलं तिला, अगं बघ ना, अजून सकाळपासून त्याने काहीच खाल्लं नाही म्हटलं, आणि तो असं पडूनच आहे, त्याला उठता येत नाही काही नाही.
हं. हं. हं, हं.
मग ती मला बोलली की मम्मी म्हणाले, ते कुशामृत जल आहे ना, ते लाव ना त्याच्या पायाला म्हणाली.
<laughs> अय्या! हं, हं.
आणि मग माझीही जरा तब्येत बरी नव्हती, तर मी मिस्टरांना म्हटलं की ते जरा त्या बॉटलमध्ये कुशामृत जल आहे ते घ्या आणि ते असं बघा पायाला लावू देतोय की नाही म्हटलं, कारण दुखत होतं ना त्याचं.
हं. बरोबर, हो.
आणि नसेल तर म्हटलं मग असं शिंपडा त्याच्या अंगावरती म्हटलं.
हं, हं, हं.
तर ताई माझ्या मिस्टरांचं तर अजिबात ह्याच्यावरती विश्वास नाही बरं का.
<chuckles>
आणि ते घेऊन गेले आणि असं शिंपडलं म्हणाले, आणि काय जादू मला म्हणतात आल्यानंतर सांगतायत.
हं. <chuckles>
असं घरापासून दूर तो पडला होता, थोड्या अंतरावर, त्या समोरच घराच्या समोरच चिंचेचं झाड आहे, त्याच्या खाली चिंचेच्या झाडाखाली तो पडला होता.
आई गं! हं, हं. हं.
आणि मग मी ते जाऊन आले आणि मला बोलले, बघ ना काय चमत्कार म्हणाले, काय जादू झाली म्हणून.
<chuckles>
आणि कुत्रा एकदम ताई उठून उभा राहिला.
अय्या!
हो.
किती छान ताई. पण तुमचं कौतुक आहे तुम्हाला बरं नसताना.
बघा ना. आणि संध्याकाळी 8 वाजता बरं का ताई, संध्याकाळी 8 वाजता.
हां? बापरे! बघा.
सकाळपासूनचा कुत्रा 11-12 वाजता पडलेला बघा तो. तर तो अजिबात उठतच नव्हता.
बाई गं!
किती उठवायचा प्रयत्न केला.
मग काही खाल्लं का त्याने?
मग नंतर ऐका ना ताई, मग नंतर की नाही तो उठला बरं का.
हं.
उठला तर यांनी थोडीशी चपाती घेऊन गेलेले, तर त्याला चपाती दिली तर एक घास खाल्ला ताई चपातीचा.
हं. अरे वाह!
हां. आणि मग तो हळू-हळू की नाही एक पाय असं वरतीच घेऊन की नाही तो हळू-हळू थोडं, आणि पाऊस झालेला होता, थंडी पण होती.
हं.
मग आम्हाला वाटायला लागलं याला थंडी वाजत असेल बाहेर म्हणून म्हटलं आता घरात आणावं इकडे म्हणून.
बाई गं! हं. हं.
आणि मग त्याची ती चालत आला तो थोड्या अंतरावरती आणि पाणी पिला ताई तो.
हं. अरे वाह! बापरे! बघा.
सकाळपासून बिना अन्न पाण्याचा होता तो.
आई गं!
आणि पाणी पिला तो. आणि मग नंतर थंडी होती म्हणून आम्ही काय केलं, टॉवेल त्याच्या अंगावरती पांघरून तो तिथंच अर्ध्या ह्याच्यातच तो थांबला आणि तिथंच बसला तो तिथे.
बापरे! हं.
आणि मग आम्ही काय केलं, म्हणलं आता हा काही घरात यायला मागत नाही म्हणून तिथेच त्याच्या अंगावरती टॉवेल पांघरून घातला आणि अगदी झोपला तो ताई तिथे.
हं. अरे वाह!
पांघरून घातलं, हां, पांघरून घातल्यानंतर हां, बरं वाटलं त्याला.
किती त्याला बरं वाटलं असेल हो ताई. किती आशीर्वाद घेता तुम्ही मुक्या प्राण्यांचे.
आणि <chuckles> आणि तिथून ताई तो एक 5-10 मिनिट झाले आणि मग नंतर तो घरात आला ताई.
हं. अरे वाह!
हो, घरात आला तो आणि घरात बसला बघा आणि बाकीचे कुत्रे आणि आम्हाला समजलं नव्हतं, आम्ही झोपलो होतो. मग नंतर कुत्र्यांना तो भुंकायला लागला ताई नंतर.
हं. बघा.
बाकीचे कुत्रे आले ना घरी म्हणून त्याला तो भुंकायला लागला, तेव्हा आम्हाला समजलं की तो आतमध्ये आलाय म्हणून.
अरे <chuckles> वाह!
<laughs> आणि आत्ता बघा ताई, जवळ-जवळ 5-6 दिवस झाले त्यांनी काही नव्हतं. दूध सकाळ संध्याकाळ दूधच पित होता तो. काही चपाती खात नव्हता, काहीच नव्हता.
बापरे! हं, हं.
आता कालपासून की नाही आणि औषध डॉक्टरांचे आणलेत, मेडिसिन पण त्याला आणलेत.
हं, हं.
आणि हे पण आता कालपासून तो चपाती हे खायला लागलाय जरा बघा.
अरे वाह!
<chuckles> भाकरी, चपाती थोडी.
ताई किती पुण्याचं काम केलं हो तुम्ही.
<chuckles> आणि इतकं हे वाटत होतं.
आणि तुम्हाला बरं नसताना तुम्हाला अजून त्याची पण काळजी, अजून मिस्टरांचं पण कौतुक आहे, त्यांनी ऐकलं तुमचं लगेच.
<chuckles> आणि हो, त्यांनी ऐकलं आणि म्हणतात, "काय चमत्कार बघ ना," म्हणतात, की असं शिंपडलं तर ते उठूनच उभं राहिलं सरळ.
<laughs> किती छान ताई.
<chuckles> आणि करमतच नव्हतं ताई. तो असं शांत पडलेला होता की नाही आणि असं ओरडायचा पण हो, त्याला खूप त्रास व्हायचा ना. पायाला खूप लागले तर ओरडायचा तो.
हो, हो, हो.
ओरडायला लागलं तर मग तर लय कसतरी व्हायचं अहो.
आई गं!
<chuckles> आणि आता आहे बरा आहे तो आता थोडा.
किती छान अनुभव. हां, हां.
खातोय, औषध हे देतोय त्याला दुधातूनच.
मग औषधं कसं देतात त्याला?
दुधातून देतोय ताई.
बारीक करून का?
डॉक्टरनी त्याला टॉनिक हे दिले.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हां. आणि मलम हे जखमेवरती लावायला पण खूप त्याला असं की नाही खूप जखमा झाल्या त्या अंगाला त्याच्या.
बापरे! हं. बाई गं! मग त्याच्यावर लावायला पण औषध दिलंय?
हो, त्याच्यावरती मलम दिले लावायला.
हां, हां. पण त्यानंतर पण तुमचे हात वगैरे स्वच्छ धुत जा लावल्यानंतर.
आणि काही मेडिसिन. हो. अजून काही म्हणजे आम्ही स्प्रेच मारतोय त्याच्यावरती. स्प्रे एक आहे.
अच्छा.
अजून मलम नाही लावलंय ते.
हां, हां. अच्छा.
स्प्रे मारतोय अगोदर.
हां, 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 हां.
हां, स्प्रे मारतोय.
हं, म्हणजे त्याचे जखमेतले जंतू मरतील.
हां, आणि लावायचं म्हटलं तर म्हटलं मग प्लास्टिकची पिशवी घालून असं लावावं त्याला मग.
हां, हां, हां. असं करा.
हां.
हं, खूप छान ताई मी शेअर करते हां.
आणि ताई मी दुसरा एक माझा अनुभव शेअर करते हां.
हां, सांगा ना.
लगेचच, लगेचच <chuckles> वेळ नाही तुमचा घेत.
हं.
हां, मी तर एकदा मुंबईला गेले होते. आता 2-3 महिन्यापूर्वी गेले असेल मुंबईला.
हं, हां.
आणि मग मला उतरायचं होतं चेंबूरला.
हां.
तर मग आणि सकाळी लवकर ट्रॅव्हल्स जातात ना.
बरोबर, हां.
5-5:30च्या दरम्यान जातात. मग तो तिथं कसं स्टॉपला कोणीच नसतं. मग थोडी भीती वाटते सकाळची.
हो, हो, हो.
तर मग मी काय हेच होते की आणि माझं आपलं नामस्मरण चालूच होतं. म्हटलं आता काय खूप लवकर नाही जायला पाहिजे मला वाटत होतं ट्रॅव्हल्स उशिरा गेली तर बरं होईल म्हटलं.
हां. हां, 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 हां.
आणि मग तरी गेली 5:30च्या दरम्यान गेली तिथं स्टॉपला ट्रॅव्हल्स.
हां.
आणि मग मी उतरले तर काही तिथं नव्हतेच जास्त, मग एक दोनच होते व्यक्ती आणि बाजूला काम चालू होतं, रोडचं काम चालू होतं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि तिथं दोन ते काम करून घेणारे होते आणि एक मजदूर होता काम करणारा, असे तिघे होते ते.
अच्छा. हं, हं.
तर मी आपली उभी राहिली, रिक्षा काही थांबतच नव्हतं, मला जायचं होतं तर.
हं.
मग ते जिथं ते रस्त्याचं काम चालू होतं की नाही ताई, हां, ते ते काम करून घेणारे जे होते की नाही, ते ते आले ताई, तिथंच बाजूलाच काम चालू होतं, एकदम बाजूलाच, तिथं स्टॉपच्या बाजूलाच काम चालू होतं.
हां, हां, हां. हां. हां, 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 हां.
ते तिथून आले आणि स्टॉपला उभे राहिले आणि रिक्षावाल्याला हात करायला लागले ते.
हां. अगं बाई! अरे बापरे! हां.
हां, तर मला काय वाटलं आता त्यांना जायचं असेल म्हणून. तर एक रिक्षा थांबली, तर ते दादा काय म्हणतात ताई, की इनको ना चेंबूर स्टेशन छोड दे दो, ए दीदी को चेंबूर स्टेशन छोड दे दो म्हणून.
हां. अय्या! अरे बापरे!
ताई मला हो, इतकं आश्चर्य वाटलं ताई, की म्हटलं
कमाल. म्हणजे कशी स्वामींना काळजी असते बघा ताई.
बघा ना स्वामींना किती काळजी ताई. आणि तो रिक्षा आणि मग त्यांना बसवलं रिक्षावाल्याने मला आणि मला सोडलं चेंबूर स्टेशन.
हं.
तर ते आणि त्या दादांकडे हे पण नव्हते, रिक्षावाल्याकडे दादाकडे पैसे पण सुट्टे नव्हते ताई. तर मला बोलले मग आता सुट्टे पैसे आहेत का?
हां, हां.
तर माझ्याकडे पण सुट्टे पैसे नव्हते. तर मी म्हटलं दादा थांबा, इथं स्नॅक्स दुकान चालूच होतं, सकाळ सकाळ लवकर चालू होतं.
हां. हां.
मी म्हटलं त्यांच्याकडून मी आणते. तर ते कसं म्हणतात, नको ताई थांबा, मी सगळे बघतो माझ्याकडे.
हां. हां.
आणि हिंदीमध्येच बोलत होते ते, मी बघतो माझ्याकडे किती होत आहेत ते, आणि नको कशाला जाते तुम्ही म्हणून.
अच्छा. हं.
आणि ताई त्यांनी त्यांच्याकडे सगळे जेवढे सुट्टे पैसे होते की नाही तेवढे मला सुट्टे पैसे दिले ताई.
बघा. आई गं!
आणि मला बोलतात ताई की माझ्याकडे होते ना सगळे, तुम्हाला मी आता सुट्टे पैसे दिले म्हणून.
<unintelligible>
म्हटलं स्वामी किती बघा ना प्रत्येक ठिकाणी स्वामी आपल्या, हा किती किती वादावादी करतात सुट्टे पैसे बघितलं ना ते लोक, की नाही आम्हाला काही सांगू नका आणि आणून द्या ना असं तसं.
हो, नाहीतर रिक्षावाले सुट्टे पैसे देत नाहीत ताई. हो, हो. खरं.
पण त्या दादानी मी स्वतःहून म्हटलं ताई की मी ह्या स्नॅक्सवाल्याकडून घेऊन येते म्हटलं दादा.
हो. हां, हां.
तर ते बोलतात की नको ताई, मी बघतो माझ्याकडे किती आहेत म्हणून.
<chuckles>
आणि <laughs> बघा ना खरंच स्वामी नेहमी पाठीशी असतात ताई.
किती छान ताई, किती
इतके इतके सारे अनुभव आलेत ना ताई, खूप खूप.
खरंच, खरंच. म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टीसाठी पण स्वामी आपली काळजी घेत असतात. पण ती आपल्याला समजायला पाहिजे, की नाही आता इथे स्वामींनीच आपलं हे सगळं मोकळं केलंय.
आणि मी नंतर की नाही ताई, मग मी 8 वाजता स्वामींच्या मठामध्ये गेली. चेंबूरचा मठ आहे की नाही, तिथं गेले मी.
हो, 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 हो. हां.
आणि मग मला मला तिथं तेव्हा हे झालं की म्हटलं स्वामी खरंच तुम्ही नेहमी पाठीशी असताना भक्तांच्या, म्हटलं <laughs> मला इतकं हे वाटलं, भरून आलं ना ताई खरंच.
<chuckles> खरं. खरंच, खरंच. नाही खूप छान ताई.
आणि खरंच आणि खरंच ताई, खरंच मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करते की सगळ्यांनी खरंच स्वामी सेवेमध्ये यावं ताई.
मी शेअर करते. हं. हो, खरं आहे ताई.
<laughs>
अगदी बरोबर बोललात तुम्ही. खूप छान ताई हां, मी शेअर करते, रडू नका.
हो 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 हां, चला.
<chuckles> हं. श्री स्वामी समर्थ.
हो हो, श्री स्वामी समर्थ.